कळलंच नाही नेमकं कशामुळे ते अतिक्रमण करण्यात आलं होतं किंवा तो बोर्ड पाडण्यात आला होता. पण त्यांचं असं म्हणणं होतं की हे जे सगळं झालं आहे ते चुकून झालं आहे. बरं ठीक आहे, माझं आणि अधिकृत जर बांधकाम होतं किंवा कुठल्या गोष्टी होत्या तर त्यांनी मला नोटीस द्यायला हवी होती. खरं तर माझ्या एकटीच्याच शॉपवरती हे सगळं जे आहे ते करण्यात आलं. फक्त माझं शॉप त्यांना वाटतंय ना नियमात नाही आहे, जे नियमात असूनसुद्धा. तर मग मी शांत नाही बसणार सर, मला न्याय पाहिजे. जर तुम्ही म्हणताय की अनधिकृत होता, आम्ही आम्ही नोटीस नाही देत, तर मग का केलं ह्याचं कारण सांगा मला.
गेल्या दोन तीन दिवसापासून सोशल मीडियावर नृत्यांगना हिंदवी पाटील हिचा एक रडतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. पुण्यातल्या विमाननगर परिसरात तिचा एक चहाचा स्टॉल आहे आणि त्यावर पुणे महानगरपालिकेने कारवाई केल्यानंतरचा तो सगळा व्हिडिओ आहे. याच विषयावर आपल्याशी बोलण्यासाठी हिंदवी आहे. नेमका काय प्रकार घडला होता, तो व्हिडिओ तू काढला आणि काय झाले नेमकं?
शुक्रवारी अतिक्रमण करण्यात आलं होतं आणि जेव्हा C C T V footage मी पाहिला आणि तिथं पोहोचले तोपर्यंत एक तास होऊन गेलेला होता. पण कळलंच नाही नेमकं कशामुळे ते अतिक्रमण करण्यात आलं होतं किंवा तो बोर्ड पाडण्यात आला होता. आणि जेव्हा हे सगळं पाहिलं तेव्हा हा प्रश्न आला की हे नेमकं कशामुळे चाललंय, कारण आजूबाजूच्या कुठल्याच शॉपवरती किंवा जे जिथं अनधिकृत खरंच बांधकाम आहेत किंवा खरंच स्टॉल आहेत त्यांच्यावरती कुठलीच कारवाई झालेली नव्हती. आणि मग हे का झालं हे विचारण्यासाठी धडपड करत अधिकाऱ्यांना पण फोन लावले, सगळ्यांना बोलणं केलं, पण त्यांचं असं म्हणणं होतं की हे जे सगळं झालंय ते चुकून झालंय. तर मग मी आपल्या मनसेंच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडे धावा घेतला आणि त्यांना सोबत घेऊन आज प्रांत सरांना म्हणजे नाही का इथं I sorry आयुक्तांना भेटायला आलोत, बांधकाम विभागात भेटायला आलोत की नेमकं हे कशामुळे झालं आणि कुणी करायला लावलंय. बरं ठीक आहे, माझं आणि अधिकृत जर बांधकाम होतं किंवा कुठल्या गोष्टी होत्या तर त्यांनी मला नोटीस द्यायला हवी होती खरं तर, की हे तुमचं चुकतंय, हे तुम्ही काढून टाका किंवा ह्या गोष्टी नको आहेत. पण तसं कुठलंही नोटीस किंवा मला कॉल आलेला नव्हता आणि नाही आहे. माझ्या एकटीच्याच शॉपवरती हे सगळं जे आहे ते करण्यात आलं. तर ह्याच्या गोष्टी ह्या ह्या मागे कारण काय आहे हे विचारण्यासाठी मी इथपर्यंत आले.
कुठं स्टॉल आहे तुझा आणि आजूबाजूच्या कुठल्याही दुकानावर त्यावेळेस कारवाई झाली नव्हती?
नाही, कुठल्याच दुकानावरती नाही झाली. विमाननगर कोणार्क पार्क इथे हा आपला अमृततुल्याचा शॉप आहे आणि तिथेही शुक्रवारी कारवाई करण्यात आली होती.
मग त्याला काय आता उत्तर दिले? महानगरपालिकेत तू अधिकाऱ्यांची भेट घेतली, कोणाची भेट घेतली,
आयुक्त सरांची भेट घेतली आणि बांधकाम अधिकाऱ्यांची पण भेट घेतली. आता ते म्हटले की आम्ही याची पूर्ण चौकशी करूत आणि जे तिथं आत्ता आहेत आणि अनधिकृत स्टॉल वगैरे आहेत किंवा बांधकाम आहेत त्याच्यावरती पण कारवाई करूत असं सांगितलं त्यांनी.
काय म्हटलं ते? मग तुझ्यावर नेमकी कारवाई केल्याचं कारण त्यांनी सांगितलंय?
नाही सर, नाही सांगितलेलं, अजूनपर्यंत नाही सांगितलेलं.
नाही सांगितलं. मग काय एकटीचेच ह्याच्यावर कारवाई केली असं तुला वाटतंय?
नाही माहिती, मला असं वाटतं हे सगळं जाणून बुजून करण्यात येते की काय असं वाटतंय मला.
बरं, कधी सुरू केला होता हे सगळं तू स्टॉल?
सर आता पाच महिने झाले करून, फक्त नवीनच होतं आणि ते पण त्यात.
बर बर.
हो, आणि सगळ्यात मोठी दुःखाची गोष्ट ही आहे की सह्याद्री हे नाव मी महाराजांना अनुसरून ठेवलं होतं, त्याच्यावरती त्यांची तलवार होती, जिरा टोप होता, मागं छोटे छोटे मी डोंगर दाखवले होते. तर हे सुद्धा त्यांनी म्हणजे त्या क्रेननी पाड पाडलं, बुलडोजर वगैरे घेऊन आले होते ते आणि थांबवत होते आपले सगळे लोक तिथं की नका पाडू नका पाडू, रेकॉर्डिंगमध्ये की सह्याद्री नका पाडू, तरीही त्यांनी कारवाई केली. या गोष्टीचं वाईट वाटतंय मला.
पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत इतरत्र अनेक ठिकाणी अनधिकृत सगळं चालतं, त्याकडे महानगरपालिकेला लक्ष द्यायला वेळ नाही. तुझ्या दुकानापर्यंत पोहोचले म्हणजे एक काय
नवल करण्याची गोष्ट आहे की सह्याद्रीपर्यंत त्यांचं लक्ष गेलंय आणि का गेलंय ह्याचं कारण मला माहिती पाहिजे. पण अजून
काय कारवाई व्हायला पाहिजे काय सगळ्या दरम्यान? तू आता ही सगळी मागणी केली आहे
सर, माझ्या जर शॉपवरती कारवाई होतीये ना तर ही कारवाई प्रत्येक त्या दुकानावरती झाली पाहिजे किंवा प्रत्येक त्या शॉपवरती झाली पाहिजे की जे नियमात नाहीये नगरपालिकेच्या. फक्त माझं शॉप त्यांना वाटतंय ना नियमात नाहीये, जे नियमात असून सुद्धा, तर मग मी शांत नाही बसणार सर, मला न्याय पाहिजे. हो त्या
अधिकाऱ्यांवर कारवाई करायला पाहिजे.
हो करायलाच पाहिजे अधिकाऱ्यांवरती. हां, जे संबंधित अधिकारी होते तिथं आलेले त्यांच्यावरती ही कारवाई झालीच पाहिजे. एक तर तुम्ही नोटीस द्यायला हवी होती. जर तुम्ही म्हणताय की अनधिकृत होता, आम्ही आम्ही नोटीस नाही देत, तर मग का केलं ह्याचं कारण सांगा मला, ते लेखी स्वरूपात द्या मला, नाही तर माझी नुकसान भरपाई सगळी मला द्या जर मी चुकीची नाही आहे.
आता भेट झाली का अधिकाऱ्यांची?
नाही, जे अधिकारी तिथं होते उपस्थित कारवाईच्या वेळेस त्यांची नाही भेट झाली, पण आयुक्तांची झाली. मेन
काय म्हटले आयुक्त साहेब? कारवाई करू काय दिलं आश्वासन तुला?
हां, आश्वासन दिलंय त्यांनी की आम्ही सगळी पूर्ण चौकशी करूत आणि तिथं जेवढे पण आणि अधिकृत आहेत गोष्टी त्यांना काढून टाकू.
खरं तर शहरात अनेक गोष्टी अनधिकृत होतात, त्याकडे महानगरपालिकेला लक्ष द्यायला वेळ नाही, मात्र तुझ्या दुकानापर्यंत पोहोचलं, तुला काय वाटतं एकूणच आपण स्टॉल असतील, बांधकाम असतील किंवा अधिक गोष्टी अनधिकृत चालतात महानगरपालिकेच्या हद्दीत, मात्र तुझ्या दुकानापर्यंत येऊन कारवाई त्यांनी केली,
तेच तर मोठा प्रश्न आहे सर की का आणि कशामुळे, ह्याचं उत्तरच आत्तापर्यंत भेटलं नाहीये. त्यासाठी जिथपर्यंत आलो होतो तर आता ते म्हणले, त्यांनी आश्वासन दिलं की ह्या दोन
पण अशा प्रकारच्या गोष्टीकडे तुझ्यासारखे अनेक जण असे लढत काम करत असतील, त्यांच्यावर पण त्याला कारवाई होताना महापालिका मात्र अशा प्रकारे कारवाई करून जाते, तू काय सांगतो?
सर म्हणजे मला तर असं वाटतं जर माझ्यावर ही गोष्ट झाली तर अशा बरंच महाराष्ट्रातले जे उद्योजक असतील किंवा मराठी उद्योजक असतील, छोटे छोटे उद्योग करणारे, त्यांच्यावरती ह्या गोष्टी होत असतील आणि परत म्हणतात की महाराष्ट्र माणूस महाराष्ट्रातला माणूस उद्योगात उतरत नाही किंवा उद्योग करत नाही, तर अशा गोष्टी जर होत असतील तर हिंमत कुठल्याच व्यक्तीची नाही होणार की आपण उद्योग.
तिथं अधिकृत असताना त्यांनी कारवाई केली,
हां, त्यांनी कारवाई केली आहे तर मग कोणाची हिंमत होणार आहे सर ह्यात उतरायची?
मग आता हे सगळं झाल्यानंतर तुझी काय मागणी?
माझी हीच मागणी आहे की जिथं जेवढं त्या लाय लेनमध्ये पूर्ण चुकीच्या गोष्टी आहेत त्या काढून टाकण्यात याव्यात आणि तेव्हाच मला ह्या गोष्टीचा न्याय मिळणार आहे. त्यांनी नुकसान भरपाई द्यावी माझी आणि त्यांनी मला सांगावं की माझी कुठं चूक आहे, ही माझी मागणी आहे त्यांना.
नक्कीच आपण पाहतोय की सोशल मीडियावरती हिंदवीचा एक रडतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यानंतर खरं तर तिच्या दुकानावर महानगरपालिकेने का कारवाई केली याचं उत्तर सध्या महानगरपालिकेकडे नाही, त्यामुळे यामध्ये जे अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी हिंदवी पाटीलने केली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.